निवडणुकीसाठी कामाला लागा, अजितदादांचा कार्यकर्त्यांना आदेश. निवडणुकीचा जो निर्णय होईल तो होईल. राज्यात पुढील काही महिन्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. यामध्ये मुंबई महापालिकेसह पुणे महापालिकेचा देखील समावेश आहे. पुणे जिल्हा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला मानला जातो आहे. राज्यात सध्या सुरू असलेल्या राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका देखील महायुतीतच लढवल्या जाणार असल्याचं महायुतीतील काही नेत्यांकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. मात्र दुसरीकडे याबाबत महाविकास आघाडीचं चित्र अजूनही स्पष्ट झालेलं नाही. त्यातच आता मुंबईमध्ये पार पडलेल्या विजय मेळाव्यानंतर मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाच्या युतीबाबत देखील जोरदार चर्चा सुरू झाली आहे. पुण्यातून एक मोठी बातमी समोर येते, ती म्हणजे उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी आपल्या कार्यकर्त्यांना निवडणुकीच्या कामाला लागण्याचे आदेश दिले आहेत. नुकतीच राष्ट्रवादी ajitpawar गटाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये बोलताना ajitpawar यांनी मोठं वक्तव्य केलंय. त्यांनी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना निवडणुकीच्या कामाला लागण्याचे आदेश दिले आहेत. निवडणुकीच्या कामाला लागा, निवडणुकीचा जो निर्णय होईल तो होईल. आपण आपली प्रत्येक प्रभागात तयारी करा. पुण्यात आपल्याकडे संख्याबळ चांगला आहे आणि प्रत्येक प्रभागापर्यंत पक्ष पोहोचवा, सदस्य नोंदणी करा. मी स्वतः पुण्यात पक्षात लक्ष घालेन. ऑगस्ट महिन्यात मी सगळा आढावा घेणार आहे, असं ajitpawar यांनी म्हटलं आहे. दरम्यान दुसरीकडे त्यांनी नवीन शहर अध्यक्षांना कार्यकारिणी तयार करण्याच्या सूचना देखील दिल्या आहेत.
सांगितलंय पदाधिकाऱ्यांना.
कोणी
आज जी बैठक झाली त्यात महायुतीबद्दल कोणी बोलू नये.
एका तरी पदाधिकाऱ्याला सांगितलं असेल ना, तर मी म्हणेल ते ऐकेल.
काय बैठक झाली पण दोन्ही आता पिंपरी चिंचवड पुण्या संदर्भात बैठक.
आता निवडणुका जवळ आलेल्या आहेत. मी अनेक वर्ष ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. अनेक वर्ष इथली जिल्हा परिषद आम्हा विचारांच्या लोकांच्या हातामध्ये राहिलेली आहे. पुणे पिंपरी चिंचवड महानगरपालिका 25 वर्ष 92 ते 2017 पर्यंत आमच्या बरोबर होती. त्याच्यानंतर पुणे महानगरपालिका 10 वर्ष आमचे महापौर आणि बाकीचे पदाधिकारी तिथं होते. त्याच्यामुळं वेगवेगळे प्रभाग आहेत, वेगवेगळे वॉर्ड आहेत, वेगवेगळ्या भागातले काही प्रश्न आहेत. त्या प्रश्नाच्या संदर्भात पहिला म्हणजे सभासद नोंदणीचा आमचा कार्यक्रम, त्याला गती देण्याच्या बद्दलच्या सूचना दिलेल्या आहेत. वेगवेगळ्या प्रकारे तिथले कार्यकारिणी असती, शहराची असती, विधानसभे मतदारसंघाची असते, बूथची असते आणि प्रभागाची असते. त्याही कार्यकारिणीमध्ये सर्व समावेशक, सर्व जाती धर्माच्या सहकाऱ्यांना सर्व समावेशक, ज्यांची समाजामध्ये प्रतिमा चांगली आहे अशा लोकांना तिथं आपण पदाधिकारी नेमा. 15 ऑगस्टपर्यंत त्यांना मुदत दिलेली आहे. आणि वेगवेगळ्या प्रकारचे काही प्रश्न आहेत त्याच्याबद्दलचा उहापोह झाला.
दादा, महायुती म्हणून लढणार की स्वबळावरच लढण्याचा काही आहे?
ह्यामध्ये मागेच आमच्या पक्ष वेगवेगळ्या तिन्ही पक्षाच्या प्रमुखांनी जाहीर केलेलं आहे, याबद्दलचे निर्णय राज्य स्तरावर होतील.
Bureau report, SBN Marathi, Pune.